नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या अकरा जानेवारी म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेला आहेत मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार, तसेच या दिवशी अमावस्यासुद्धा आलेल्या आहेत. त्यामुळे बघा आता मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार अर्थातच आपण उद्यापन या दिवशी करणार आहे. ज्यांनी पण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत केले असेल त्यांना या दिवशी उद्यापन हे करायचं आहे. जरी अमावस्या असली तरीसुद्धा आपल्याला या दिवशी उद्यापन हे करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी अमावस्यासुद्धा आलेल्या आहेत. या दिवसाला एक विशेष महत्त्व हे प्राप्त झालेले आहे. यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय देखील करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा असा उपाय सांगणार आहे. आपल्याला मुख्य दरवाजात हा उपाय करायचा आहे. जर आपण हा उपाय अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये जर केला तर घरातील भांडणे, नजरदोष, इडापिडा, दारिद्र्य, आजारपण सर्व काही नष्ट होईल आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातल्या सगळे दोष हे दूर होतील. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर आपल्या घरामध्ये सातत्याने भांडणं होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा मुलांची आणि आईची असेल किंवा सासू आणि सुनेची असेल किंवा आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतात एकमेकांमध्ये मतभेद असेल आणि हे छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे भांडणं अगदी दुश्मनीमध्ये सुद्धा बदलत असतात. अशा वेळी आपल्याला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. तसेच आपल्या घरामध्ये सगळेजण भरपूर कष्ट करतात, पण आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नाही. कोणतंच महत्त्वाचं काम हे आपलं पूर्ण होत नाही. घरामध्ये आजारपण हे जास्त वाढलेलं आहे. त्याचबरोबर घरामध्ये जी मुलं असतात ती वारंवार किरकिर करतात, सांगितलेलं ऐकत नाही, हट्टीपणा करतात. घरामध्ये भरपूर शिकलेले मुलं आणि मुली आहेत, त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही किंवा त्यांना कुठल्याही प्रकारची नोकरी ही प्राप्त होत नाही. अशा वेळी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. यामुळे तुमच्या बघा घरातल्या सगळ्या अडचणी या दूर होतील. तर पहा, हा उपाय जो आहे तर हा उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी सकाळी सकाळी उठल्यानंतर लगेच करायचा आहे. कारण ही जी अमावस्या आहे तर ही बुधवारीच रात्री साडेआठ वाजता लागणार आहे आणि गुरुवारी या अमावस्येची समाप्ती होणार आहे. तर गुरुवारी समाप्ती जी आहे ती साडेपाचला होणार आहे. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो सकाळी सकाळीच गुरुवारी करायचा आहे. जेव्हा आपण सकाळी उठतो आणि आपल्या घरातला केर कचरा काढतो, घराला झाडू मारतो, त्याचवेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, प्रत्येक वेळी जेव्हा आपण घरं झाडतो तेव्हा जर आपली बाल्कनी किंवा केर काढायची जी जागा जी असते ती मागच्या साईडला असेल तर आपण नेहमी घर झाडताना आपला जो प्रवेशद्वार असतो तिथून घर झाडत आपण मागे झाडत झाडत जात असतो आणि तिथले केर कचरा आपण भरून डस्टबिनमध्ये टाकत असतो. परंतु तुम्हाला अमावस्येला काय करायचं आहे, तुमच्या घराचा जो शेवटचा कोपरा असेल तर ते शेवटच्या कोपऱ्यामधून तुम्हाला केर कचरा तुमच्या घरातला काढत काढत आणायचा आहे मुख्य दरवाजापर्यंत भरायचा आहे आणि तो तुम्हाला घराच्या बाहेर लगेच डस्टबिन ठेवायचा आहे आणि तिथं तो तुम्हाला टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कचरा भरल्यानंतर बघा सुपलीमध्ये आपण थोडीशी खाली अशी धूळ, बारीक बारीक धूळ जी आहे ना ती उरत असते, ती झाडूने भरून येत नाही, आपल्या हाताने भरून टाकावी लागते. तर अशा वेळी काय करायचं, एक छोटासा कागद घ्यायचा, जी खालची धूळ असते छोटीशी तर ती तुम्हाला घ्यायची, त्या पेपरमध्ये टाकायची, त्याची एक पुडी तुम्हाला बांधायची आणि ही पुडी घेऊन तुम्हाला काय करायचं, पिंपळाच्या झाडाखाली जायचं. पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर एक छोटासा खड्डा घ्यायचा, त्यामध्ये ही पुडी तुम्हाला पुरून टाकायची आहे आणि पुरल्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे, माझ्या घरातली इडापिडा, दरिद्री, गरिबी जेवढं काही असेल सगळं काही इथंच राहू दे, माझ्यासोबत पुन्हा येऊ नको असं तुम्हाला म्हणत ती पुडी जी आहे ती तुम्हाला ती पुरायची आहे. पुरल्यानंतर तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाही, कारण जेव्हा आपण मागे फिरून पाहतो तेव्हा पुन्हा ती दरिद्री, ती अडचणी ज्या असतात त्या आपल्या सोबत आपल्या घरामध्ये येत असतात. यामुळे ती इडापिडा आपल्याला तिथे सोडून द्यायची आहे, आपल्या घरात आणायची नाही आणि यानंतर आपल्या घरी यायचं आहे. तर बघा हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. आता सगळ्यांच्याच घरापाशी पिंपळाचं झाड असेल असं नाही, तर अशा वेळी काय करायचं, ती पुडी बांधायची आणि आपल्या घराच्या बाहेर जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्ही पुरून टाकली तरीसुद्धा चालेल. किंवा ज्यांना शक्य नाही तर त्यांनी काय करायचं, ती पुडी घ्यायची आणि तिला पेटवायचं आहे, म्हणजे ती पुडी तुम्हाला जाळून टाकायची आहे. असं केल्याने आपल्या घरातील दरिद्रता, गरिबी, इडापिडा, अडचणी, नजर दोष जे असतील ते संपूर्णपणे नष्ट होतात. म्हणून हा उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा आपण फरशा पुसतो, बघा आता मी तुम्हाला सांगेल की या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे, तर आपण गुरुवारी जास्त करून घराची काही साफसफाई करत नाही आणि त्याचबरोबर अमावस्यासुद्धा आहे. तर अमावस्येला आपल्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता काढण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, जास्त साफसफाई करायची गरज नाही, परंतु तुम्हाला मी आता सांगते त्या प्रकारे तुम्ही थोडीशी साफसफाई करू शकता. एक बकेट घ्यायची, बकेटमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं, पाणी घेतल्यानंतर एक चमचा तुम्हाला मीठ टाकायचं, हळद टाकायची, गोमूत्र टाकायचा आणि त्याने आपलं संपूर्ण घर जे आहे तर ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. याने आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे संपूर्णपणे नष्ट होते. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेस दोन दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे आणि आपल्या घराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला आपल्याला दोन दिवे लावायचे आहे.
तसेच या दिवशी आपल्याला सकाळी गुरुवारच्या दिवशी सकाळी आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्या स्वयंपाकघरामध्ये जे आपण स्वयंपाक करतो जो किचन आहे तिथे सुद्धा एक स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. एक स्वस्तिक हे आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकला हळदी कुंकू लावून पूजा देखील करायची आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की अमावस्या ही वाईट आहे, परंतु अमावस्या हा दिवस कधीही वाईट नसतो. जर अमावस्या हा दिवस वाईट असता तर आपण दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं असतं का? नाही ना. अमावस्या हा दिवस खूप चांगला असतो. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि तिची सेवा करणाऱ्यांना ती धनधान्यसुद्धा प्रदान करत असते. त्याचबरोबर आपण अमावस्येला माता लक्ष्मीची पूजा करतो, भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करत असतो. यामुळे अमावस्या हा दिवस वाईट आहे असं आपल्याला चुकूनही आपल्या मनामध्ये आणायचं नाही. उलट आपण या दिवशी काही उपाय केले तर नक्कीच त्याचं निश्चित फळ आपल्याला प्राप्त होत असतं. हा दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये असे छोटे छोटे उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्याला त्या उपायांचं फळ जे आहे ते प्राप्त होतं, आपल्या कामांमध्ये आपल्याला यश मिळत असतं. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.